मस्त बाहेर चालू आहे पाऊस
हम्म.
आणि इथंही काय नियोजन चालू आहे?
इथं चालू आहे समोसे बनवायला.
अरे काय आज समोसे, वातावरण बाहेर थंड आहे पावसाचं.
हा, म्हणूनच चालू आहे.
इथं आहे समोस्याचं नियोजन पद्धतशीरमध्ये.
बटाट्याची चटणी. एवढे बनवायचे झाले.
आता एक तीन तर झाले तर बनवायचे, पण भरपूर होते आहे का नाही.
हा हा.
आणि विशेष म्हणजे आमच्या इकडे लाईट नाही आज शुक्रवारचं.
शुक्रवारी आमच्याकडे कधीच लाईट नसते.
अरे लय लय अवघड आहे शुक्रवारी लाईटीचं.
बाहेर कसा मस्त पाऊस चालू आहे.
असा मस्त पाऊस चालू आहे बाहेर.
एवढे काय परफेक्ट येत नाही आपल्याला हे असं बनवता, पण तरी पण प्रयत्न करायचा.
नाही ॲडजस्ट करून घेऊ, खाणारे ॲडजस्ट करून घेते.
हम्म. हे पहा.
नाही जमलं जमलं. शंभरपैकी ऐंशी गुण भेटले तुम्हाला.
हा ना.
अ? बरं आहे आपल्याला जमतं हे समोशाचा बिझनेस.
तुमचं काय म्हणणं आहे आता समोस्याचं ते हे टाकायचं का?
आणि पावसाळ्याचे हे मस्त समोसे विकते ना.
हम्म? हा, इकते इकण्यापेक्षा घरी करून खाल्लेले परवडले ना. हम्म.
बरं घरी करून खायची म्हणजे.
आता एवढेच बनवायचे ना तर ह्यालाच आता एक दीड घंटा जाईल माहितीये का?
हं. मग खायचे म्हणल्यावर कसं, हां मेहनत तर घ्यावं लागेल ना थोडीफार.
हा ना. हा ना, मग आम्ही कुठं काय म्हटलं, आम्ही काय म्हटलंच नाही.
लय खतरनाक पाऊस चालू आहे राव. तर झाले आता तळायला समोसे चालू.
हा
हा
चालू आहे, बनवायचे बाकी अजून.
लय लाल झाले पण मस्त झाले,
मग पहिल्यांदा जी बनवलेली असते का त्याच्यात थोडीफार हे होतच असते. हा
पण चांगले लाल झाले, चांगले लागते तर
हा, कडक लागते थोडं. हे कडक झाले ना चांगले. हे पहा, हे पहा, का मस्त झाले कडक. हे आले मस्त तळण्यात आहे ना, ह्याचा कलर चांगला आला.
मस्त चांगले आले ना.
हम्म.
झाले का रेडी?
हा.
सांगा मग आता कसे झाले रिझल्ट, तूच सांग आता.
मी सांगू का? पण हे लई गरम आहे हे आता.
कसे झाले काय? गरम आहे? मग गरम तर पाहिजे होते ना आपल्याला.
हम्म.
मस्त झाले.
हम्म. टेस्ट करून पाहिजे.
मग पाहतो ना. ठीक आहे ठीक आहे, या मग सगळेजण समोसे खायला मस्तपैकी.
खरंच लय मस्त झाले.